नमस्कार भावांनो, आज चालू असलेला मौजे गुरसाळ्या मैदानामध्ये वेगाचा शेवट सर्जा आणि तेजाचा सेमी क्रमांक किती, बिंदोडचा बादशाह मथुर आणि घोट सर्जाचा सेमी क्रमांक किती, हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर भावांनो, तेजा आणि सर्जाचा सेमी क्रमांक आहे सेमी 6मध्ये तास 1वर. सेमी 6मध्ये तास 1वर आपल्याला तेजा आणि सर्जाची गाडी पळताना दिसणार आहे. घाबरण्याचं कारण नाही, कारण की गटाला देखील तेजा आणि सर्जा गाडी कडेनेच पळाली होती आणि सेमीला देखील गाडी कडेनेच आलेली आहे, त्याच तासावर आलेली आहे. त्यामुळे नक्कीच चांगला स्पीड लागेल. वेगाचा शेवट सर्जा आणि तेजाला सेमी 6मध्ये तास 1वर. आणि मथुर आणि घोट सर्जाचा सेमी किती? मथुर आणि घोट सर्जाचा सेमी क्रमांक आहे, कडेनेच गाडी लागली, सेमी 7मध्ये तास 1वर. सेमी 7मध्ये तास 1वर मथुर आणि घोट सर्जाची आपल्याला गाडी पलताना दिसणार आहे. मथुर देखील कडेचा बादशाह आहे, घोटचा सर्जा देखील अनुभवी बिंदोडचा, त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही, कडेने चांगलाच पलतो मथुर देखील. सेमी 7मध्ये तास 1वर मथुर आणि घोट सर्जाची गाडी नक्कीच टॉपला पळेल. दोघांनाही शुभेच्छा, मथुरला, घोट सर्जाला, तसेच सर्जा आणि तेजा यांना. धन्यवाद भावांनो.